एन एम एम एस परीक्षेत जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील विद्यार्थ्यांचे सुयश. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना एन एम एम एस परीक्षेत तिरोडा तालुक्यातील ग्राम वडेगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील इयत्ता आठवीचे तीन विद्यार्थी परीक्षा उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेले विद्यार्थी मोहिनी परमानंद किरसान, राशी चैत्राम बिसेन, शौर्य कैलास शेंडे. या पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक श्री एस पी ठाकरे सर, प्रदीप कुमार मेश्राम, जी डी कटरे, व्ही एस इरले, आर टी वानखेडे, मनीष कोल्हे, प्रितेश भांडारकर, नंदकिशोर सुसतकर, प्रितेश भांडारकर, संदीप शेंडे, रुचिका सोनवाने, सुधीर भाजीपाले, विजय बिसने, मुन्नीलाल चौधरी, चेतन पटले, के जी पंधरे, प्रांजली कोटांगले, चावके सर, मनीषा पटले, एम एस कुथे, संजय पटले, सुरेश डोंगरे यांनी पुष्पगुच्छ, पुस्तक व पेन देऊन कौतुक केले व सत्कार केले. या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय मार्गदर्शक शिक्षक मनीष कोल्हे सर व आपल्या आईवडिलांना दिले आहे.